तालुका कळम जिल्हाधाराशिवाय मी एकदा तो शिकारीला निघाला होता वाटेल त्याला चंद्रमुनीचा आश्रम आला त्याला वाटत जाता जाता ऋषी दर्शन घ्यावं तो आश्रमात आला ऋषी मुनी त्यांचे दर्शन घेतले तो म्हणाला मला आशीर्वाद द्या मी शिकारीला निघालो आहे गावातल्या हस्त करत मुनिवर म्हणाले राजा ही वेळ शिकारीसाठी योग्य नाही आपण परत जावे काय होय ही वेळ योग्य नाही आपल्यावर मोठे संकट येऊ शकतो

उगवणार ना नाही ना ना असं गृहित धरून सारे जण झोपी गेले मग काय आश्चर्य सकाळी ठरलेल्या वेळेस सूर्य हा जर जोतो म्हणू लागला गावाला गेलेला सूर्य कसा काय परत आला जेव्हा लोकांना कळलं की राजा फसला आणि त्याला आपल्यालाही फसवले तेव्हा सगळे जण पोट धरून हसू लागले आणि म्हणू लागले काय राजा आणि काय त्याची आज्ञा पावसाळ्याचे दिवस होते पाऊस नुकताच थांबला होता राजा देवदर्शनात निघाला होता वाटेत त्याला एक घोडेस्वार

तो रुसून गेला त्याला प्रसन्न करण्यासाठी उद्या सर्वांनी एक एक सोन्याची मोहर घेऊन यायची अशी त्यांनी आज्ञा दिली सर्व लोक उद्या सोन्याची एक एक मोहर घेऊन आले आणि ती दानबेटीत आली रुसलेला

तुम्ही सांगा कसे वाटायचे पंडित राजाच्या खूप आनंदी झाला आणि त्याने दमंटीवाल्याला बोलावून सांगितलं उद्या आहे ना सर्वांनी राज दरबारात यायचे सर्व सर्वजण राज दरबारात आले राजाने सर्वात बाबासाहेब गावटेची ही कथा अतिशय सुंदर पद्धतीनं जाणीव तू या ठिकाणी साजरे केलेली आहे खरं पाहायला गेलं तर हे बाल बालकथा तर वाटलेच नाही त्यांच्या आवाजातील आरोह अवरोह